महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार तसेच जुन्नर तालुक्याचे युवा आमदार माननीय श्री अतुल शेठ बेनके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौप्रिया अजित खिलारी, सरपंच, ग्रामपंचायत शिरोली तर्फे आळे, तसेच माननीय श्री सुरेश दत्तात्रय सातपुते, माननीय श्री महेंद्र शेठ तुकाराम खिल्लारी, माननीय श्री रोहित शेठ धोंडीभाऊ खिल्लारी, माननीय श्री संकेत शेठ रामू खिल्लारी, माननीय श्री अजितराव धोंडीभाऊ खिल्लारी, माननीय श्री अविनाश धोंडीभाऊ खिल्लारी, माननीय श्री चेतन दीपक सोनवणे, माननीय श्री सचिन बाळू खिल्लारी, माननीय श्री शरद शेठ मुळे, तसेच चेतन सोनवणे आणि मित्र परिवार, शिरोली तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.